नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मजेत ना? तर हो, आम्ही पण एकदम मजेत आहोत. आणि इथं चालली दीदी शाळेत गेल्यानंतर तिचं आवरून दिल्यानंतर सर्व घरातल्या कामांची तयारी. आणि दीदी कॉलेजला जाते सकाळी, तर मला असं वाटलं होतं शाळेत असतानाच मला थोडं त्रास देईल ती वेणी वगैरे घालायला, नंतर काय द्यायची नाही. आता एक वेणी घालून जाते तरी खूप त्रास देते मला ती, रोज तिची वेणी घालून द्यावं लागते. आणि बो बांधत नाही, म्हणते माझं टक्कल पडत चाललंय बो बांधून. <laughs> तर तिला तसं वाटते एकदम टाईट बांधल्यानंतर ना केस ओढले जातात. आणि इथं मी चेंज करत होते बेडशीट. काल पण तिला सोबत घेऊन करणार होते, पण तिला कंटाळा आला आणि सात आठ दिवस तिची पेपर चालले होते, तर ती पण बिझी होती, त्यामुळे एक दिवस तिला रविवारी निवांत भेटला, तर ती काय मला काही करू लागली नाही. मग ते तसंच राहिलं. आणि शक्यतो रविवारी बदलत असते, कारण की काय होतं रविवारी बदलले ना म्हणजे धुतले जातात, एक्स्ट्रा काम रविवारी मी काढत असते, माझी पहिल्यापासून सवय. आणि इथं दादाला आवाज देऊन त्याच्याकडनं हाताखाली घेऊन थोडंसं मदत घेऊन बेडशीट चेंज केलं, कारण काय होतं ती ना गादी जरा जास्त जड आहे, त्यामुळं तिला कोणीतरी सोबत असले की पटकन आवरलं जाते. म्हणजे सगळीकडनं नाही खोचत, एकच साईड जास्त खोचून घेते, म्हणजे ती बसते व्यवस्थित. आणि इथं आला होता साई, आमच्या एका पाहुण्यांचा मुलगा येतो, तर थोडा वेळ माझ्याकडे सोडला होता. आणि त्याला ना लिली म्हणजे मध्ये म्हटले ना लिलीच्या घरी जातो का थांबतो का, त्याला खूप आवडतं. इथं बेडशीट टाकलं ना टाकलं की लिली लगेच येऊन तिची जागा पकडली. साईला दिदीचा आहे ना हे इयरफोन भेटला, तर तो म्हणला हे चालू आहे का, त्याला आवडला. म्हणलं तुझ्या कानात लावू का, तर नको लावू म्हणला. म्हणलं लिलीला लावू, म्हणलं नाही नाही लिलीला पण नका लावू. आणि थोडासा मग दीदीचा टेबल सेट करून घेतला, कारण की आठ दिवस झाले तिचे पेपर चालले, सगळे बुक्स इकडं तिकडं उलथे पालथे करून टाकलेले तिने, सगळे टेबलवरती पसरलेले होते. म्हणलं आता तिच्या हिशोबाने ती आवरेल त्या आवरेल, पण आता आपण व्यवस्थित आवरून ठेवा, थोडंसं पसारा थोडा कमी वाटेल. <laughs> कारण काय झालं माझ्या हाताला ना दहा बारा दिवस झालं तेव्हा पोळलं होतं तेलाने, चांगलेच फोड आले होते, म्हणजे नाही का मोठा फोड आला होता. तर आता बसलाय तो आणि एकदम व्यवस्थित आहे. तर आता थोडेसे कामं करते, खूप सारे कामं पडलेत त्यामुळं. डाव्या हाताला होता तरी पण ते दुखायचं नाही का, पाण्यात तर मी घातलाच नाही. आणि इथं सगळं आवरलेलं. बेडशीट चेंज केलं की मॅडम येऊन झोपल्या. हे बघा तिची जागा आहे, तिने विकत घेतली ती, इथंच झोपते, जास्त आवडते तिला ती जागा, एकदम कोजी वाटत असेल म्हणून. आणि इथं आलाय साई, आहे ना साई? हां, त्याची मम्मी हॉस्पिटलला गेली म्हणून माझ्याजवळ ठेवलंय त्याला. आणि हे बघा इथं थोडासा दीदीचा टेबल आवरण्याचा प्रयत्न केलाय थोडासा, ते झाड खाली घेऊन ठेवलं तिने. आणि हे ना सात आठ वर्ष झालं तेव्हा वरती बाथरूम लीक होतं का त्याचंच ते वन आहेत, अजून कलर दिला नाही त्यामुळे ते तसेच आहेत. इथं छोटे छोटे झाडं ठेवले ते.
त्यांना पण बाहेर नेऊन धुवायचं एक दिवस, आता पाहू कधी होते. आणि इथं साड्यांचे ब्लाऊज, तर एक ब्लाऊज काप ठेवले. हे बघा ह्या पिशवीत ते हर्षूश पप्पा आलते तेव्हा कट केलं होतं, पण ते येऊन पण गेले तरी शिवायला झालं नाही. आणि दीदी ही असे क्लिप घरभर फे टाकते. हे बघा मी सारखं गोळा करत राहते आणि ती टाकत राहते. तर इथं हे इंद्रायणी तांदूळ घेतले ते, तर माझ्यासाठी, मम्मीसाठी आणि माझ्या बहिणीसाठी, तर असे तीन कट्टे घेतलेत. तर मी माझा कट्टा फोड हे बेड पण आवरून घेतले. दादा ते कपडा टाक ना अंग पुसलेला, कंगवा उचल. तर ह्या बेडला आहे ना साईडने असे कॉर्नर आहेत ना, हाताला लागतात, तर कंगव्याने बेडशीट टाकावं लागतं. दादाची आंघोळ वगैरे झाली, सगळं झाले. आणि हे बघा जास्वंदीला छान फुलं आलेत. आणि सगळे झाडं काय झालं काय नो, थंडीने थंडीत पानगळतीचा सीझन असतो ना, तर हे बघा छान फुलं आलेत, पण आहे ना असे पिवळे झाले ते बरेचसे. तर आता थोडंसं पुढच्या महिन्यात त्यांना आहे ना ट्रिम करणार, म्हणजे थोडे थोडे कट करणार आहे. तर फुलं येतात ते इथे एक दोन समोरच्या गॅलरीत असे फुलं भेटतात. तर चला आता आवरते.
आमचे फौजी साहेब वीस दिवसात सुट्टीवर होते आणि ते गेल्यानंतरच माझ्या हाताला चटका बसला, तर त्यामुळं त्यांचे कपडे का मी तसेच बांधून ठेवले, त्यांनी थोडे थोडे वापरलेले होते. आणि म्हटलं आता चला हाताला बरं लागल्याशिवाय धुता येणार नाहीत. त्यांचे कपडे आहेत ना शक्यतो मी हातानेच धुते, मशीनवर धुत नाही, कारण की काय होतं हाताने ना कॉलर वगैरे कप असं म्हणजे चोळले जातात व्यवस्थित. तर हे बेडशीट वगैरे पण मी शक्यतो हाताने धुते, कारण की चांगले धुतले जातात.
तर चला सकाळची वेळ आहे आणि आज आहे ना कुठलेच काम आवरले नाही आहेत, लेट झालं कारण की कालचा व्हिडिओ एडिट करायला इतका वेळ झाला, मला दीड वाजले. आणि कसं झालं आहे, खूप गॅप झाल्यामुळे ना व्हिडिओला एडिटिंगला मला थोडासा प्रॉब्लेम येते, बऱ्याचशा गोष्टी तर मी विसरली <laughs> त्यामुळे आहे ना आठवून आठवून मला तो एडिट करावा लागला. तर खूप वेळ झाला, म्हणजे दीड पावणे दोन झाले ते मला झोपायला. आणि खरंच व्हिडिओ मागे ना खूप मेहनत असते. तर काल काय झालं, बेडशीट वगैरे चेंज करायचे होते, मुलांनी काय ते केलेच नाही. मग आज सकाळी पहिले उठून मी बेडशीट वगैरे चेंज करून घेतले. आणि दीदीनी आज टिफिन नको बोलली, कालचाच पुलाव घेऊन जायचा आहे कारण तिला तो आवडला जास्त. तर आणि ती दुपारीच येते, त्यामुळं काही जास्त संध्याकाळपर्यंत डबा ठेवा नाही लागत, त्यामुळं चालतं, जास्त कधी नेत नाही, पण आज घेऊन गेली म्हणजे नाही का, नाहीतर रोज सकाळी डबा होतो. तर चला आता बाकीचे कामं आवरते, बोलते नंतर, आंघोळ वगैरे सगळंच बाकी आहे. इकडं म्हणताना तर काहीच आवरलं नाही, फक्त सकाळी उठून तेवढं दूध गरम केले फ्रीजमध्ये काढून चहा केला त्यामुळं, आणि भाभींना चहा करून दिला. माझ्या सासूबाईंना आम्ही भाभी म्हणतो. तर हा पुलाव थोडासाच राहिलेला, त्यातलाच तो घेऊन गेली ती, बरा थोडा राहिला आणि बराचसा ती घेऊन गेली. तर इथं मी घेतले गरम पाणी प्यायला, तर गरम पाणी करते. आणि जो साई आलाय ना त्याच्या मम्मीनी हे सीताफळं दिलेत. मला असं वाटतं आता सीझन तर संपलाय, माहीत नाही पिकतात का कसे, पण त्यांनी आणून दिलेत, पाहू आता पिकतात की कसे.
तर चला सगळेच कामं आवरणे आवरते आणि बोलते. देवपूजा पण बाकी आहे, सगळंच बाकी आहे. इथं मला द्यायचं आहे ज्वारीचं दळण. तर घरी चक्की आहे पण ज्वारीचं दळण काय होतं, घरच्या चक्कीत दळण ना तर बरेच दिवस भाकरी व्यवस्थित, म्हणजे जर राहिलं सात आठ दहा दिवस तर भाकरी तुटतात, व्यवस्थित येत नाही. आणि बाई माणसाला खूप पसारा लागतो, <laughs> सगळं सांभाळावं लागतं. मुलांना आहे ना ह्याचा सगळ्यांचा राग येतो, पण घरचं धान्य असल्यामुळे ना कोठे ठेवावं लागतात. तर हे एक किलोचं माप आहे, म्हणजे मी मापून ठेवले. ते कुकरचा जुना कुकरचा डब्बा आहे, तर बरोबर हे कुकर भरलं ना की एक किलो भरतं. तर दोन चार किलो ज्वारी देते दळायला. आता ज्वारीचं दळण आहे ना, दळण करून ठेवलेलं आहे. तर ही उन्हाळ्यात आहे ना सगळी ज्वारी दळण करून त्याच्यात हे बघा असं मीठ टाकून ठेवलं होतं. जे मोठं मीठ असतं ना ते उन्हात वाळून असं ठेवायचं. तर एवढा डबा भरला का एक किलो भरतं. असे चार पाच डबे देते, चारच देते, जास्त दिवस पण नको आहे, चक्की जवळच आहे. आणि असं दळण करून ठेवलं ना तर बरं म्हणतं, ऐन टायमाला लगेच पटकन द्यायला होतं. हे बघा चार डबे घेतले. तर चला आता असंच देते. आणि हे सगळं पसारा त्या आवरावं लागेल परत. तर ह्याच्यात ना बाजरी आहे, थांब बाळा बोट जाईल तुझं.
दादा बाहेर चालला होता, त्याला ज्वारीचं दळण दिलं आणि आंघोळीला गेले. आज असं पण सगळ्याच कामांना खूप उशीर झालेला, त्यामुळे शॉर्टकटमध्ये अशी पूजा करून घेतली. आणि जेव्हा खूप गडबड होते ना तर मी करते अशी शॉर्टकटमध्ये पूजा, नाही तर मला पूजेला आहे ना एक दीड तास सहज लागतो. पण आज मी एकदम थोडक्यात उरकून घेतली, कारण की मम्मीचा फोन आलता. ती म्हटली होती जमले तर आज येऊत, आणि ती म्हटली होय आम्ही येतोय. तर रात्री तिने सांगितलेलं, पण आज सकाळी आला फोन की हा येतोय म्हणून. तर मी पटकन मग स्वयंपाकाला घेतलं. इकडं वरण भाताचा कुकर वगैरे लावा म्हटलं.
इथं मी बनवते स्वयंपाक आणि माझे मम्मी पप्पा येत आहेत आज, कारण की सकाळी आता मग अशी फोन आला त्यांचा की आम्ही येतोय.
आणि
तर म्हणलं चला आता मग स्वयंपाक त्यांचा पण बनवते. त्यांना आहे ना गाडी यायला लेट झालं, म्हणजे गाडी नाही आली लवकर, तर त्यामुळे त्यांना उशीर होते जराशी. तर तीन साडेतीन वाजेपर्यंत पोहोचून जातील. इथं वरण भाताचा कुकर लावलाय, हे पीठ भिजवलंय आणि मेथीची भाजी करायची आहे. तर तुम्हाला एक गंमत दाखवते. मेथीची भाजी ना पाठीमागच्या रविवारी आणली होती ना, आज रविवार आहे. तर हे बघा एकदम आहे तशीच आहे, एकदम ताजी. तर याचं कारण काय आहे, हा डब्बा आहे ना खूप छान आहे, तर असं कडक आहे एकदम प्लास्टिकाचं आणि खाली असं टिश्यू टाकलाय, तर त्यामुळं आहे तशी भाजी राहिली, कुठंच पिवळी वगैरे असं पडली नाही किंवा खराब झाली नाही. तर ती भाजी बनवते. आणि याचा
पोर म्हणते घ्यायला.
कोणाला?
दररोजचं काय कोणाला घ्यायला यायचं?
दीदीला का?
मग?
जा रे, रिक्षाने कंटाळा येतो. आणि दीदी म्हणते दादाला घ्यायला येतो का मला? काय होतं, सोबत कोणी नसेल ना, बिल्डिंगमध्ये दोन मुली आहेत, आज त्या गेल्याच नाही आणि ती एकटीच गेली आहे. तर सकाळी पण दादा गेला होता सोडवायला आणि आता पण फोन आलाय तिचा की घ्यायला येतो का, जा रे बाळा जा, ये तिला घेऊन. कंटाळा येतो रिक्षाला, मग इकडं जा तिकडं जा, किंवा बराच वेळ रिक्षा भरूस तर आहे ना ते उभे करतात, मग एकदमच भरली की निघतात, तोपर्यंत कधी कधी अर्धा तास पण बसावं लागतं. त्यामुळं म्हणलं चला तिला पण घेऊन ये. आणि आम्ही ना सगळ्यांनी पोटभर नाश्ता केला होता, त्यामुळं आता सगळे सोबतच आल्यावरती जेवण करतील. मी आता पटकन भाजी टाकते आणि चपात्या करून घेते.
इथे ना भाजी मी एकदम चार पाच पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. माझी पाण्याची बॉटल खाली झाली ती पण मी भरून पाणी पित राहते राहू राहू. आणि इथे ना ज्यांना कोणाला तेलाची बिना तेलाची भाजी करायची असेल तर हे पहा असे करू शकता, कारण की कढई घ्यायची आणि डायरेक्ट त्याच्यात भाजी धुतलेली टाकायची, वरतून वाटण टाकायचं. तर आम्ही असंच करतो, हिरवी मिरची, लसूण, जाडे भरडे शेंगदाणे वाटून आणि मीठ टाकले मी आणि फक्त भाजी टाकली. याला आपण तेल नाही टाकलं तरी चालतं, पण आम्ही ना शिजून झाली का भाजी एकदम शिजल्यानंतर थोडीशी धार टाकतो तेलाची. तर इथं मी मुगाची डाळ पण टाकली आहे थोडीशी त्याच्यात. आणि एकदम सोपी झटपट, आणि कोणाला तेल चालत नसेल तर बिना तेलाची एकदम छान होते ती. तर एक साईडला मी लगेच वरणाला पण फोडणी देऊन घेतली. आणि वरण एकदम साधं सोपं असतं, जास्त टोमॅटो वगैरे मुलांना आवडत नाही त्यामुळं. आणि ही फक्त उलटून फालतून दोन तीन वेळा केली ना भाजी, पाच दहा मिनटात तर शिजून पण जाते. आणि तेल नाही टाकलं म्हणून पण त्याला काही होत नाही. बघा तुम्ही स्टीलची कढई माझी तरी एकदम चिटकली नाही, काही नाही, बिना तेलाची आपण खाऊ शकतो तिला. तर इथं वरण फोडणी टाकत होते मी. मी वरणाला जिरी मोहरी पहिली टाकली आणि आपल्या झाडाचा कढीपत्ता, तर गॅलरीत कढीपत्त्याचं झाड पण आहे, तर असं होतं शक्यतो वरणालाच कढीपत्ता टाकते मसाले भाताला, तर तेवढा घरापुरता यूज होतो. आणि दीपावलीला वगैरे लागला असं काही केलं आपण चिवडा वगैरे काही तर बाहेर आणता येतो, पण रोजसाठी ना ताजा एकदम कढीपत्ता मिळतो. तर इथं वरण टाकलं मी आणि वरणाला एकदम साधी फोडणी दिली ती, जिरी मोहरी, लसूण आणि ही हिरवी मिरची टाकली दोन. तर वरण पण बनवून झालं माझं. आणि मुलांना आहे ना सकाळी पोटभर नाश्ता दिलेला, त्यामुळे त्यांना काही भूक नव्हती. मी त्यांना म्हणलं तुम्ही जेवून घ्या जेवून घ्या. आणि मम्मी पप्पांना खूपच उशीर झाला, त्यांना डायरेक्ट गाडी असते ना एस टी, तर ती भेटलीच नाही, त्यामुळं त्यांना उतरत उतरत म्हणजे उतरत चढत दुसऱ्या गाड्या बदलत बदलत यावं लागलं. आणि ते दोन वाजले तरी शिक्रापूरमध्येच होते. त्यामुळं आम्ही ना म्हटलं जाऊ द्या, तुम्ही मुलांना म्हटलं तुम्ही जेवण करून घ्या.
आला दादा घेऊन. रोज चुकली का दादाने घेऊन यायला? होय ग? हा, इथं झोपल्यात भाभी.
कोणीच नव्हतं.
होय ग?
कोणीच नव्हतं.
आजी आजोबा यायचा टाइम झाला. आजी येणार आहे. दीदी, दीदीला सरप्राईज आहे.
हा?
<laughs> आणि आमच्या भाभींना आहे ना ऐकायला कमी येतं. तिला काय म्हणत होता ग?
संस्कृती.
<laughs> तिला आहे ना आम्ही सगळे दीदी म्हणतो आणि त्या संस्कृती म्हणतात. आमच्यापेक्षा पण जास्त शुद्ध बोलतात. <laughs> चल ग बाई, काढ कपडे, हातपाय धू आणि जेवून घ्या. मी चपात्या करते, उशीर झाला स्वयंपाकाला. हम्म. दादा काय करतोय? चला चपात्या करून घेते. अर्धा पाऊण तास कॉलेज सुटून झालं, त्यानंतर तिने फोन केला रिक्षा मिळाली नाही म्हणून. इथे चपात्या केल्या, वरण भात चपाती भाजी झाली होती. सगळ्यांनी जेवण केलं आणि मग थोडा वेळ आराम केला. नंतर मी गेली तळ्यावरती चालायला आणि मम्मीने त्यांना पाच वाजले होते यायला, तर मी साडेपाचला चालायला गेली आणि आज आम्ही दोन राऊंड मारून आलो. तर असा होता आजचा माझा दिवस. कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा आणि आपला अभिप्राय नोंदवा. चांगला वाईट नक्की सांगा. भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये.